नमस्कार, माझे नाव विनेश संदीप धने, वर्ग तिसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा. मी आज तुम्हाला गणित या विषयाचं उसण्याची वजाबाकी शिकविणार आहे.
छान छान.
तुम्हाला उसण्याची वजाबाकी शिकायची? चला तर मग.
अरे वा.
संख्या वाचा. बरोबर, छान. हे चिन्ह कशाचं आहे? बरोबर. ही संख्या वाचा. बरोबर. आता आपण वजाबाकी करणार आहोत. दोन मधून 7 जातात का? म्हणून आपण वरील रेष ओढणार आहोत आणि ह्याला कट मारून त्याच्या डोक्यावर लिहिणार आहोत. आता आपण शेजाऱ्याकडून एक उसना घ्यायचा. आपण शेजार ह्याला उसना दिला म्हणून इथे किती राहिले? बरोबर. तीनातून 8 जातात का? म्हणून आपण अजून एक शेजाऱ्याकडून उसना घ्यायचा. अजून एक ह्याला उसना दिला म्हणून याच्याकडे किती राहिले? बरोबर. 4च्या पुढे 6 येतात का? 7. आता 7च्या पुढे 12 येईपर्यंत मोजा. बरोबर, छान. 8च्या पुढे 13 येईपर्यंत मोजा. बरोबर. 4च्या पुढे 6 येईपर्यंत मोजा. बरोबर, खूप छान. आवडला तुम्हाला हा घटक? आता ही तुम्ही संख्या वाचणार आहात. बरोबर, खूप छान. हा तुम्हाला घटक आवडला आता?
छान.
आता तुम्ही रोज नक्की हा अशा पद्धतीने उसण्याची वजाबाकी करणार आहात.
करणार? अरे वा, खूप छान. अगदी मी जसं समजावून सांगितलं की नाही तसंच आपल्या विनेशने उसण्याची वजाबाकी समजावून तुम्हाला सांगितली. तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली? मग त्याने दिलेलं आव्हान पूर्ण करणार? छान. विनेशसाठी जोरात 3 टाळ्या आणि शाबास. हा, Very good.
Thank you.